शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीसचा आपण व्हिडिओ पाहत आहोत. रक्तचंदन दोन वर्षाची रोपं लोडिंग. श्री नरहरी जाधव सर, मुक्काम पोस्ट भेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपले नरहरी जाधव सर जे जुने कस्टमर आहेत, त्यांनी पहिले रक्तचंदन त्याचबरोबर टिश्यूचं सागवान लावलेलं आहे. आता हे दोन वर्षाचं लोडिंग नऊशे पाच रोपं करत आहोत. आपण बघू शकतोय, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन असणार आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आंबा, केशर, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, बुटकी लोटन नारळ, चिंच, आवळा अशी अगदी आपल्याला दोन ते पाच वर्षापर्यंत तयार रोपं मिळतात. आता आपण रक्तचंदनाबद्दल माहिती घेणार आहोत. रक्तचंदन म्हणजे जे झाड मेडिसिन आयुर्वेदिक प्लॅन्टमध्ये येतं. मेडिसिन म्हणजे जे औषधामध्ये वापर होतो, त्यामध्ये शुगर, बी पीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर इतर मेडिसिनमध्ये पण याचा वापर होतो. आज रक्तचंदनाची पन्नास ग्रॅमची पावडरची जी किंमत आहे ती सातशे पन्नास रुपये आहे. दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये रक्तचंदन, सफेद चंदन लावायला परवानगी दिल्यामुळं आज आपल्याला शेतकरी बंधूंच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात लागवडी आहेत. अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये जे बघितलं रक्तचंदन, तर रक्तचंदनाचे फांदी पण वाया जात नाही आणि तोडण्याचा कालावधी आहे तो बारा वर्षापर्यंत आहे. आता ही जी दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत, एकशे ऐंशी रुपये किंमत आहे. रोप लावल्यापासून आपल्याला दहा वर्षात हे झाड तोडता येतं. आता बरेच बिझनेसमन लोक आहेत ज्यांनी रक्तचंदन, सफेदचंदन लावलेलं आहे. आता रक्तचंदन म्हटलं तर याला सिक्युरिटीची गरज नाही, कारण हे जनरल इतर पिकासारखंच आहे. जी दहा बाय दहावरती लागवड आहे, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं आणि रोप ज्यावेळी तयार होतं त्याला तर लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन आळून द्यायचे आहे. तर अशा प्रकारचं आपण त्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी देऊन पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. फवारणी एखादी कीटकनाशक, बुरशीनाशक जे अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायचे आहे. अशा प्रकारे नियोजन केल्यामुळे बाग आपली डेव्हलप होते. रक्तचंदन एका झाडापासून आपल्याला जे उत्पादन मिळते, पंचवीस किलो रक्तचंदन सरासरी मिळतं. सात हजार रुपये किलोचा भाव आहे. सरासरी तिची किंमत जर म्हटलं तर दीड ते दोन लाखाच्या घरात झाड जातं. अलीकडेच आपण तीन कोटीला दोनशे सतरा झाडं वीस वर्षाची विकलेली आहेत. बऱ्याच शेतकरी बंधूंना आता आपण रोपं दिल्यापासून व्यापाऱ्यापर्यंत सर्व नियोजन देतो आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंनी बिनधास्त लागवड करावी, कारण माझी नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहेत, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. असं हे आपल्याला खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.